तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी सौ.तृप्ती राजू खरे, मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. खरं तर आपल्या हळदी कुंकाच्या माध्यमातून आपली सर्वांची भेट व्हावी ही इच्छा माझी होती आणि त्या अनुषंगाने आम्ही हा सगळा सगळा काय असं नियोजन चालू आहे. आता जसं काही आपल्या सुरधन मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं तुम्हाला, आमचे काम जवळजवळ आज वर्ष दीड वर्ष आधी सुरू केलेलं आहे. आम्ही आधी काम करून दाखवत आहोत. काही लोक असतात की बाबा आम्हाला तुम्ही मतं द्या, आम्हाला जिंकून आणा आणि मग आम्ही तुम्हाला तुमच्या काय असलेल्या अडचणी पूर्ण करणार. आम्ही तसं केलेलं नाही. आता जवळजवळ 36 रस्त्यांची कामं माझ्या मिस्टरांनी पास करून घेतलेली आहेत. त्यातली काही पूर्ण झालेली आहेत, काहींचं काम चालू आहे आणि 136 रस्त्यांचं प्रस्ताव माझ्या मिस्टरांनी मंत्रालयापर्यंत मांडलेला आहे. माझ्या मिस्टरांचा कामाचा उरक हा फार जलद गतीचा आहे, त्यामुळे कामं जी तुम्ही कोण घेऊन येता ती कामं काही आमच्याकडे असं म्हणजे अर्धवट राहत नाही. माझे मिस्टर लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आता तुमची काही अडचणी असतील तर तुम्ही आमच्या फार्म हाऊसला आठवड्यातून एकदा एक दिवसभर माझ्या मिस्टरांच्या भेटीगाठी असतात, तेव्हा तुम्ही येऊन तुमच्या अडचणी सांगू शकतात. तुमच्या रस्त्याच्या अडचणी, तुमच्या विजेच्या कनेक्शनच्या अडचणी, तुमच्या शाळेच्या संदर्भातल्या अडचणी, पाण्याच्या काही अडचणी असतील, ते माझे मिस्टर पूर्णपणे तुमचे म्हणजे तुम्हाला मदत करतील त्या संदर्भात. आणखीन काही तुमचे बचत गट वगैरे असतील, तुम्हाला तर मॅडमनी सांगितलं, तुम्हाला काही कोणत्या योजना पोचत नसतील त्या संदर्भातही तुम्ही सांगू शकता आणि त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू. बाकी तुम्ही महिला बराच वेळ झाला इथे बसला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. मी जास्त काही बोलत नाही आणि आता आम्ही हळदी कुंकू सुरू करणार आहोत. जो काही आहे ते तुम्ही हळदी कुंकू आमचा गोड मानून घ्यावा आणि माझ्या आणि माझ्या पतीच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभं राहावं आणि आम्हाला सपोर्ट करावा. तुम्हाला जर आणखीन काही तुमच्या गावाचा विकास करायचा असेल तर एक खंबीर नेतृत्व म्हणून तुम्ही माझ्या मिस्टरांच्या पाठीशी उभं राहावं आणि आम्हाला सपोर्ट करावं. धन्यवाद.